यांच्या विरोधात अभद्र कमेंट करणारे मध्य प्रदेशचे मंत्री Vijay Shah यांच्या विरोधात काल गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आज सकाळी साडेदहा वाजता मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. ऑपरेशन सिंदूरची माहिती जगापर्यंत पोहोचवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कर्नल sofiya qureshi यांच्यावर Vijay Shah यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. विजय शहांनी कर्नल sofiya qureshi यांचा उल्लेख दहशतवाद्यांची बहीण असा केला होता आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. तर sofiya qureshi यांच्याबद्दल तमाम भारतीयांना अभिमान वाटत असताना Vijay Shah यांनी मात्र अत्यंत आक्षेपार्ह शब्दात त्यांच्यावरती टीका केली, टिप्पणी केली आणि यावरून टीका झाल्यानंतर त्यांनी आपल्या वक्तव्यावरून घुमजाव देखील केलं. sofiya qureshi आपल्याला सख्या बहिणीपेक्षा जास्त असल्याचं देखील त्यांनी म्हटलं होतं, पण त्यांची ही मखलाशी काही कामाला आली नाही आणि अखेर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज सकाळी साडेदहा वाजता मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये सुनावणी देखील होणार आहे. Operation Sindoor संदर्भात जगभराला माहिती देताना कर्नल sofiya qureshi आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांचं केवळ देशभरातून नाही तर जगभरातून कौतुक झालं. पण आपल्याच देशातल्या या वाचाळवीर नेत्यांना कोण आवर घालणार हा प्रश्न मात्र दिवसेंदिवस मोठा होतोय. कारण का कर्नल sofiya qureshi यांचा उल्लेख दहशतवाद्यांची बहीण असा Vijay Shah यांनी केला. आपल्या वक्तव्यावर त्यांनी घुमजाव देखील केलं. कर्नल sofiya qureshi आपल्याला सख्या बहिणीपेक्षा जास्त आहेत असा एक खोटा आव देखील त्यांनी आणलेला होता, पण तो त्यांच्या कामाला आलेला नाही. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. सोमेश सोमेश माझा आवाज पोहोचतोय? पुन्हा एकदा सोमेशशी संपर्क साधायचा प्रयत्न करूया. तर आज सकाळी सहा वाजता मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. कर्नल sofiya qureshi यांच्या विरोधात अभद्र कमेंट करणारे मध्य प्रदेशचे मंत्री Vijay Shah यांच्या विरोधात काल गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आज सकाळी साडेदहा वाजता मध्य प्रदेश उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात अपडेट जाणून घेऊयात. सोमेश कोलगे आपल्याला अपडेट देतील. सोमेश,
आता मध्य प्रदेशचे मंत्री यांनी ज्या पद्धतीने विधान केलं होतं की कर्नल sofiya qureshi यांच्या बाबतीत, तर त्या अनुषंगाने मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयाने कालच आदेश दिले होते की चार तासांच्या आत संबंधित व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण त्यांनी जे विधान केलं होतं ते विधान अत्यंत संतापजनक होतं आणि ज्या कर्नल sofiya qureshi या स्वतः सैन्याच्या अधिकारी आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने त्यांनी धर्म विशिष्ट आणि त्यातही दहशतवाद्यांची बहीण वगैरे अशा स्वरूपाचे उल्लेख करून एक विधान केलं होतं. त्या वक्तव्याचा सर्व स्तरातून निषेध झाला आणि अशा स्वरूपाचं वक्तव्य हे ना केवळ निंदनीय होतं. तर तो तसं पाहायला गेलं तर भारतीय कायद्यांच्या अंतर्गत गुन्हा देखील ठरत होता. त्यामुळे मग शेवटी मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल करण्यात आली त्या याचिकेमध्ये याविषयीची मागणी करण्यात आली होती आणि तातडीने मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने पोलिसांना निर्देश दिले की चार तासांच्या आत तुम्ही गुन्हा दाखल करावा. तर अजूनपर्यंत संबंधित मंत्र्यांवर गुन्हा दाखल झालेला नाहीये. काल त्यांनी माफी मागितली आहे. त्यामुळे आता पाहावं लागेल की मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयाची नेमकी भूमिका काय असेल या संदर्भाने. जर संबंधित मंत्र्याच्या विरोधामध्ये अजूनपर्यंत गुन्हा दाखल झाला नसेल तर पोलिसांना अजून कडक शब्दात न्यायालय निर्देश देणार का? आणि विशेष म्हणजे ज्या पोलिसांनी अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर काही कडक ताशेरे किंवा त्यांच्यावरती अवमानाचा ठपका ठेवला जाणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं.
हम्म बरोबर आहे. त्यामुळे आज कोर्टात नेमकं काय होतं याकडे आपलं लक्ष असेल. सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पुढची बातमी पाहूया. सिंधू पाणी वाटप करार स्थगित केल्यानंतर आता त्यावर चर्चेची पाकिस्तान.